नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शाळा आणि महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी राज्य परिवहन महामंडळाकडून मिळणार नवीन बस. बिहारमध्ये सरकार स्थापनेसाठी राजकीय घडामोडींना वेग. कोलकाता कसोटीत दक्षिण आफ्रिकेचा विजय, मालिकेत एक शून्यनं आघाडी. आणि मराठवाड्यासह विदर्भात आज आणि उद्या थंडीची लाट. आता सविस्तर बातम्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र येत्या दोन दिवसात स्पष्ट होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकारांशी बोलत होते. महापालिकांच्या निवडणुका शक्य तिथे महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जातील, मात्र स्थानिक पातळीवरील निवडणुकांबाबतचे सर्व निर्णय स्थानिक पातळीवर होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर इथं काल विविध कार्यक्रम पार पडले.
परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं. स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. काही ठिकाणी महायुती झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल.
हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या क्रांतीचौक परिसरात उभारलेल्या अर्धपुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं. स्वामीजींच्या कार्याला मुख्यमंत्र्यांनी यावेळी उजाळा दिला.
स्वामी विवेकानंदांनी मोठ्या प्रमाणात तरुणाईला जागृत केलं, तरुणाईमध्ये देशभक्ती संचारित केली. अशाच पद्धतीनं हे कार्य या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. हैदराबाद असो की मराठवाडा असो, या सगळीकडे त्यांनी जी काही ज्योत पेटवली त्यातनं अनेक तरुण, अनेक महिला या स्वातंत्र्य संग्रामामध्ये उतरल्या आणि त्यातनं हैदराबादच्या निजामाच्या जोखडातनं आपण आपल्या मराठवाड्याला मुक्त करू शकलो.
हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या सिडको बसस्थानक चौकात उभारलेल्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही मुख्यमंत्र्यांनी काल केलं. नाईक यांच्या शैक्षणिक, सामाजिक तसंच कृषी क्षेत्रात दिलेल्या योगदानाचं फडणवीस यांनी यावेळी स्मरण केलं.
एक मोठा वारसा या महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केला. राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक एक पायरी ते चढत गेले. एकीकडे सामान्य माणसाच्या हाताला काम मिळेल म्हणून रोजगार हमीची कामं आणि कामं करताना मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं त्यांनी सुरू केली. बंजारा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण केली. अनेक शिक्षण संस्थांची निर्मिती केली. समाजातल्या वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला. ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या बंद झाल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला.
छत्रपती संभाजीनगरातल्या कमल तलावाच्या पुनरुज्जीवन कामाचं उद्घाटन, सातारा परिसरातल्या श्रीयश आयुर्वेदिक महाविद्यालय आणि रुग्णालय तसंच संशोधन केंद्राच्या नव्या इमारतीचं उद्घाटन आणि चिकलठाणा इथल्या भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटनही काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं.
राज्यातल्या शाळा आणि महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी राज्य परिवहन महामंडळ एसटीच्या नवीन बस उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. शिक्षण संस्था आणि विद्यार्थ्यांना स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेता यावा हा यामागचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. सहलींसाठी शाळा महाविद्यालयांना सवलतीत बस उपलब्ध करून दिल्यानं महामंडळाला मागच्या वर्षी ब्याण्णव कोटी रुपये महसूल प्राप्त झाला होता. त्या अनुषंगानंच यावर्षी देखील या शाळा महाविद्यालयांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं सरनाईक यांनी सांगितलं. रसायनांच्या अतिवापरामुळे शेतजमीन ओसाड झाली असून विषमुक्त अन्न निर्मितीसाठी नैसर्गिक शेतीला पर्याय नसल्याचं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत राजभवनात संकल्प फाउंडेशनतर्फे नैसर्गिक कृषी अनुपम भारतीय वारसा या विषयावर झालेल्या चर्चासत्रात बोलत होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नैसर्गिक शेतीला चालना द्यावी असं आवाहनही राज्यपालांनी यावेळी केलं. राज्य आदिवासी विकास महामंडळाच्या निवडणुकीत मंत्री नरहरी झिरवाळ आणि माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वाखालच्या पॅनलचा विजय झाला आहे. महामंडळाच्या सतरा जागांसाठी चौदा नोव्हेंबरला मतदान झालं होतं. बिहारमध्ये सरकार स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग घेतला आहे. संयुक्त जनता दल जदयू विधिमंडळ पक्षाची आज बैठक होणार असून यावेळी पक्षाचे अध्यक्ष नितीश कुमार यांची विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड होण्याचे संकेत आहेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएचे पाचही घटक पक्ष आपापल्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांची निवड करण्यासाठी स्वतंत्र बैठका घेतील. त्यानंतर एका संयुक्त बैठकीत एनडीएच्या नेत्याची निवड केली जाणार आहे. त्यानंतर आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र राज्यपालांकडे सादर करून सरकार स्थापनेचा दावा केला जाईल. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आज मावळत्या मंत्रिमंडळाची बैठक होईल. यात मंत्रिमंडळ बरखास्तीचा प्रस्ताव मंजूर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय पत्रकारिता दिन काल साजरा झाला. एकोणीसशे सहासष्टमध्ये या दिवशी प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाची स्थापना झाली होती. वर्तमानपत्र आणि प्रसारमाध्यमांवर नैतिकदृष्ट्या देखरेख ठेवण्याचं काम ही संस्था करते. नवी दिल्ली इथं राष्ट्रीय पत्रकारिता दिनानिमित्त झालेल्या समारंभाला माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन तसंच प्रेस कौन्सिलच्या अध्यक्ष न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई उपस्थित होत्या. लोकशाहीमध्ये पत्रकारितेची भूमिका महत्त्वाची असल्याचं अश्विनी वैष्णव यांनी यावेळी नमूद केलं.
छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात काल सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाले. यात दोन महिला नक्षलवाद्यांचा समावेश आहे. या तिघांवर पंधरा लाख रुपयांचं बक्षीस होतं. या परिसरातून रायफल, इतर शस्त्र आणि स्फोटकही पोलिसांनी जप्त केली. दिल्लीत लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोट प्रकरणात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आमिर रशीद अली या काश्मीरच्या रहिवाशाला काल दिल्लीतून अटक केली. आमिर यानं उमर नबी याच्या सोबतीनं या स्फोटाचा कट रचला होता, असं तपास यंत्रणेनं सांगितलं. या स्फोटात वापरलेल्या कारची नोंदणीही आमिर याच्या नावावर होती, अशी माहिती तपास यंत्रणेनं दिली आहे. मुंबईच्या नौदल गोदीवर दहशतवादी हल्ला होणार असल्याचा फोन केल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. गोदीचे कर्मचारी असणाऱ्या या दोघांपैकी एकानं मद्याच्या अंमलाखाली पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला फोन केला आणि गोदीवर हल्ला होणार असल्याची माहिती आपल्याला दुसऱ्या कोणा व्यक्तीकडून मिळाल्याचं सांगितलं होतं. कोलकाता कसोटीत दक्षिण आफ्रिकेनं तिसऱ्याच दिवशी भारताचा तीस धावांनी पराभव करत दोन सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. दक्षिण आफ्रिकेनं काल आपला दुसरा डाव सात बाद त्र्याण्णव धावावरून पुढे सुरू केला. आठव्या गड्यासाठी कर्णधार टेम्बा बवुमा आणि कॉर्बिन यांनी चौवेचाळीस धावांची भागीदारी केली. पाहुण्या संघाचा दुसरा डाव एकशे त्रेपन्न धावात संपुष्टात आला. पहिल्या डावात तीस धावांची आघाडी असल्यानं भारताला दुसऱ्या डावात विजयासाठी एकशे चोवीस धावांचं आव्हान मिळालं. मात्र विजयी लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय संघ अवघ्या त्र्याण्णव धावात सर्वबाद झाला. दक्षिण आफ्रिकेचा फिरंगी फिरकी गोलंदाज सायमन हार्मर सामनावीर ठरला. दुसरा आणि अखेरचा सामना बावीस तारखेला गुवाहाटी इथं होणार आहे. दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल भारतानं पाकिस्तानचा आठ खेळाडू राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं सात बाद एकशे पस्तीस धावा केल्या. विजयासाठीचं हे आव्हान भारतानं अवघ्या दहा षटकात दोन खेळाडूंच्या मोबदल्यात पार केलं. भारताकडून सर्वाधिक चौसष्ट धावा करणारी अनेखा देवी हिला सामनावीर किताबानं गौरवण्यात आलं. तिरंदाज कुशल दलाल यानं लक्झेंबर्गमधील ट्रासन इथं झालेल्या पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात G T open indoor world सिरीजचं विजेतेपद पटकावलं आहे. कुशलनं डबल शूट ऑफमध्ये अमेरिकेच्या माजी जागतिक नंबर वन स्टीफन हॅन्सनला हरवून सुवर्णपदक जिंकलं. गणेश तिरुमुरी यानंही एकवीस वर्षांखालील पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात कांस्यपदक जिंकलं. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त काल माऊलींच्या जयघोषात श्रींची रथोत्सव मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाचा निनाद आणि माऊली माऊलीच्या जयघोषाने अलंका नगरी दुमदुमली होती. आज समाधी सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं देवगिरी महाविद्यालयात काल जनजाती चेतना परिषद उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. जनजाती चेतना परिषद, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ तसंच दत्ताजी भाले स्मृती समिती यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आली. बिरसा मुंडा यांच्या कार्याला यावेळी उजाळा देण्यात आला.
लातूर शहर महानगरपालिकेअंतर्गत आजपासून येत्या दोन डिसेंबरपर्यंत कुष्ठरोग शोध अभियान राबवण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने शहरातील तीस हजार घरांचं सर्वेक्षण होणार असून एक लाख पन्नास हजार लोकसंख्येची प्रत्यक्ष तपासणी केली जाणार आहे. हवामान. मराठवाडा आणि विदर्भात आज आणि उद्या थंडीची लाट राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. मराठवाड्यात लातूर आणि धाराशिव वगळता उर्वरित जिल्ह्यांना थंडीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात निफाडमध्ये काल आठ अंश सेल्सिअस इतकी निच्चांकी तापमान नोंदवलं गेलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. बिहारमध्ये सरकार स्थापनेसाठी राजकीय घडामोडींना वेग आणि मराठवाड्यासह विदर्भात आज आणि उद्या थंडीची लाट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.